Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी शहर व परिसरात रंगपंचमी मोठ्या जल्लोषात साजरी. वाढत्या उष्माची तमा न बाळगता वाद्यांच्या गजरात विविध रंगांची उधळण करत युवकांसह आबालवृद्धांनी मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी केली. सप्तरंगांची उधळण, युवकांचा ओसंडून वाहणारा जल्लोष, संस्कृतीचे जतन अशी परिपूर्ण रंगपंचमी इचलकरंजी शहर व परिसरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. शनिवारी सकाळपासून चिमुकल्यांसह अवघ्या युवकांनी विविध रंगांची उधळण करण्यास सुरुवात केली. लहानांपासून वृद्धापर्यंत सर्वांनीच रंगपंचमीचा आनंद लुटला. काही ठिकाणी पारंपरिक वाद्यांच्या तालावर कोरडे आणि आरोग्यास हानिकारक नसणाऱ्या रंगांच्या साहाय्याने रंगपंचमीचा पारंपरिक आनंद लुटण्यात आला. कोरड्या रंगांचा वापर मोठ्या प्रमाणात केला गेल्याने रस्तोरस्ती विविध रंगांचे जणू प्रदर्शन मांडले गेले होते. रस्तेही युवकांप्रमाणे विविध रंगात न्हावून गेले होते. महिलाही रंगपंचमीचा आनंद लुटण्यास सरसावल्या होत्या. महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी दुचाकीवरून जाऊन मित्रमैत्रिणींना रंगवत होते. कडक ऊन असले तरी त्याची कोणतीही तमा न बाळगता बेभान होऊन युवा वर्ग रंगात न्हावून निघत होता. युवक युवती मोटरसायकलीवरून शहरातील मुख्य मार्गावरून रंगांची उधळण करत रॅली काढत होते. एकमेकांना रंगविल्यानंतर ग्रुप सेल्फी घेण्याकडेही कल मोठ्या प्रमाणात दिसून येत होता. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.